नमस्कार, मी मृणालिनी वनारसे. mugdha godbole या माझ्या मैत्रिणीच्या वाचनव्रताचा भाग म्हणून मी घाटमाथा या माझ्याच कादंबरीमधली सुरुवातीची काही पानं वाचून दाखवणार आहे. घाटमाथा ही कादंबरी मी दोन हजार अठरा साली लिहून पूर्ण केली. एकोणीस साली ही पब्लिश झाली आणि त्यानंतर लॉकडाऊनचा सामना आपल्याला करावा लागला. पण मला खूप समाधान आहे की ही कादंबरी अनेक लोकांपर्यंत पोहोचली आणि आज ह्याच कादंबरीमधला काही अंश आपल्यासमोर वाचून दाखवताना मला खूप आनंद होतो आहे. घाटमाथा. थांब, शांत हो आणि ऐक, कारण तू नशेत आहेस आणि आपण कड्याच्या अगदी टोकावर बसलो आहोत. रूमी. त्यांना सिनेमा काढायचा आहे या गोष्टीवर. मी त्यांना म्हणाले, सगळं कसं सांगता येईल, सगळं कसं लिहिता येईल? ते म्हणाले, सगळं नाही सांगता येणार, पण काय सांगायचं ते ठरवता येईल. काय सांगायचं हे तुम्ही ठरवा. तुम्ही लिहाल ते पडद्यावर कसं दाखवायचं हे आपण मग ठरवू. ती होईल एक वेगळी गोष्ट. आणि मग शेवटी सिनेमा बघणाऱ्या प्रत्येकाची मनात तयार होणारी वेगळी गोष्ट. हीच तर गंमत आहे. तुम्हाला अशी एक गोष्ट सांगायची आहे की जी शेवटी ऐकणाऱ्या प्रत्येकाची गोष्ट होणार आहे. थोडी तुमची, थोडी त्याची. तुम्हाला चालेल? तुम्हाला लिहून बघायला आवडेल? मी लिहायला बसलीय. मी माझीच गोष्ट ऐकण्याचा प्रयत्न करतेय. एक नशा होती तेव्हाची गोष्ट. कड्याच्या अगदी टोकावर होते तेव्हाची गोष्ट. जे लिहिता येण्यासारखं आहे ते कागदावर उतरवण्याचा प्रयत्न करतेय. मला लिहायचंच होतं. सिनेमासाठी नव्हे, माझ्यासाठी. सगळं तर नाही सांगता येणार, पण मनातलं थोडं बहुत कागदावर उतरलं तर बरं वाटेल असं बरेच दिवस वाटत होतं. बरं वाटेल हे तर खरं, पण त्याआधी आठवणींच्या चरकातून जायलाही करावं लागेल. करावं का ते? एकदा मनाचा हिय्या करावा आणि ते साहस करावं. गोष्टीला किती वर्ष झाली हे सांगण्यात काय हशील आहे? वाहत्या ओढ्याचं वय किती? माणसाचं आयुष्य किती? वाहता ओढा बांध घालून अडवला तर आता आपल्या एका आयुष्यात तो पूर्वीसारखा वाहणार नाही. त्याच्या पात्रातले खळगे, लव्हाळी, काठची हिरवाई पुन्हा तशी कधीच दिसणार नाही हे नक्की.
तो बंधारा काल घातला काय किंवा परवा. थोडा वेळ गेला तर थोडीशी सारवासारव होईल, उघडी माती काहीशी झाकली जाईल, पण ओढा पुन्हा पहिल्यासारखा होणार नाही. दिवसवारांच्या हिशोबानं काय फरक पडतो? ओढा वाहता असेल, त्याच्या मार्गातल्या एखाद्या मऊ खडकाखाली एखादा बेडूक झोपी जाईल. तो ढगांचा गडगडाट ऐकून बाहेर येईल. त्याला दिवसवार मोजावे लागत नाहीत. आषाढाच्या पावसात ओढ्याला पूर येईल आणि पाण्याचा तो वेग, तो स्पर्श जाणवून मासे प्रवाहाच्या विरुद्ध पोहून ओढ्याच्या उगमाकडे जातील. त्यांना काय सांगता येईल दिवसवारांच्या हिशोबात? किती दिवस, किती वर्ष या भाषेत बोलण्यापेक्षा काय झालं, काय केलं याची गोष्ट सांगायला पाहिजे असं मला वाटतं. सिनेमात हे चालेल? काय चालेल हा विचार न करता मी माझी गोष्ट लिहावी असं त्यांनी मला आवर्जून सांगितलंय. आणखीन एक, ही माझी गोष्ट आहे तशी त्या गावाशी जोडल्या गेलेल्या प्रत्येकाची गोष्ट असेल. मला फक्त माझी गोष्ट सांगता येईल. यावरही हरकत नाही कुणाची, हे चांगलंच आहे. म्हणजे हे वेगळं सांगायला हवं असं नव्हे, पण सांगितल्याने मोकळं वाटतं. आता लिहावं की नाही हा विचार मागे पडायला लागलाय. हो नाही ठरवतानाच मी गोष्टीत शिरायला लागलीये सुद्धा. घाटमाथा आणि माणसाची गोष्ट. कुठपासून सुरुवात करू? माणसाचं पहिलं पाऊल त्या प्रदेशात पडलं तेव्हापासूनच गोष्टीची सुरुवात झाली असली पाहिजे. माझ्यासाठी मात्र सुरुवात तेव्हा झाली जेव्हा ही पर्वतीय अभिशप्त भूमी मी पहिल्याने पाहिली. पाण्याचे तुषार अंगावर येऊ लागलेत. मी जलाशयात बोटीनं पहिला प्रवास करते. पर्वतांच्या राज्यात पहिल्यांदाच आली आहे मी. इथल्या ओढ्या ओहळांनी आणि डोंगर उतारांनी एक कोडं बनवलंय माझ्यासाठी. इथले हिरवे रंग मोजून ये अशी आज्ञा घेऊन आली आहे मी. कोडं सोडवायला मी पटावर प्रवेश करते. खेळाचे नियम खेळताना समजतील अशी विचित्र अट घेऊन मी चालायला सुरुवात करते. कोडं सोडवायचंय की कोड्यात हरवून जायचंय? माझं मला ठरवायचंय. गढूळलेल्या पाण्यातून बाहेर येऊन लाल चिखलावर स्थिर उभी राहण्याचा मी प्रयत्न करतेय.
भर पावसाचा महिना. तारीख लक्षात नाही माझ्या, पण बाकी पुष्कळ तपशील आठवतो. भुरभुर पावसात आम्ही बोटिंगपाशी पोचलो. कंपनीची गाडी मला, केरकरांना आणि एका सर्व्हेयरला बोटिंगपाशी सोडून निघून गेली. कंपनीचे केरकर. केरकर कंपनीचे नेमके कोण होते हे मला माहीत नव्हतं. माझी पहिलीच व्हिजिट होती आणि कंपनीतर्फे केरकर जमीन दाखवायला आणि माझी व्यवस्था लावायला येतील एवढंच मला माहीत होतं. गाडी निघून गेली आणि सगळं काही कमालीचं शांत झालं. पुढचा प्रवास बोटीनं करायचा होता याची मला गंमत वाटत होती. बोटिंगपाशी आज कुणीच नव्हतं. उन्हाळ्यात धरणातलं पाणी कमी कमी होत जेमतेम तळाशी शिल्लक राहतं. पावसाळ्यात धरण पूर्ण भरेपर्यंत मग बोटिंग बंद असतं. आता धरण भरत आलं होतं, पण बोटिंग अजून पर्यटकांसाठी सुरू व्हायचं होतं. फक्त आपल्याला सोडवायला एक बोट येणार आहे अशी माहिती मला केरकरांनी दिली. बोटिंगपाशी उभी राहून मी समोर बघत होते. हिरव्या रंगांनी झाकलेले डोंगर उतार, त्यांचा पायथा मात्र विटकरी लाल रंगाच्या मातीचा आणि खाली त्याच मातीनं गढूळलेल्या लालसर पाण्याचा जलाशय. प्रत्येक लाट आणखी थोडी लाल माती धुपून नेणारी. मला आठवत होतं, याआधी याच बोटिंगपाशी मी मित्रमैत्रिणींसोबत आले होते. एक पायडल बोट घेऊन आम्ही पायात गोळे येईपर्यंत बोटीची मजा लुटली होती. मला गंमत वाटली होती. आमचे पाय दुखून आले तरी बोट काही फार पुढे गेलीच नव्हती, तिथल्या तिथेच फिरत होती. शेवटी हसून हसून पोट दुखल्यावर, पायडल मारून पाय गळून गेल्यावर आम्ही बोटीतून खाली उतरलो. बोटीचा मालक कोणीतरी तरुण मुलगा होता अशी माझी पक्की आठवण होती. उगीच त्याचा चेहरा लक्षात राहिला होता. बोटीत चढता उतरताना सीटवर पाय द्यायचा नाही असं त्यानं सक्त बजावलं होतं. उतरताना एक जण घसरली आणि तिने सीटवर आधाराला पाय ठेवला. सीटवर चिखलाचा ठसा उमटला. मग परत हशा. हा बोटवाला चेहऱ्यावर आठ्या घालून म्हणाला, बोटीत बसता येत नाही तर बोट चालवता कशाला? त्याचा तो शेरा इतरांना ऐकू गेला की नाही माहीत नाही, पण मला मात्र नक्की ऐकू आला आणि मी चमकून त्याच्याकडे बघितलं. एका बोटवाल्याची ही गुर्मी, हा होता तरी कोण? त्या दिवशी विषय वाढवायचा नाही म्हणून मी काही बोलले नाही. मला उगीच सगळ्यांचा मूड खराब करायचा नव्हता. तो बोटवाला पोरगा मात्र उगीच लक्षात राहिला, त्याची गुर्मी लक्षात राहिली. आम्ही बोट सोडून परत जात असताना तो मन लावून त्याची बोट साफ करत होता. चिखलानी उमटलेले पाय पुसत होता. इतकं प्रेमानं की जणू काही ती बोट त्याची कुणी जिवलग होती.
आज त्याच बोटिंगपाशी मी उभी होते. पण आज मी इथे कामाला आले होते. आम्हाला एक बोट धरणाच्या जलाशयात आत घेऊन जाणार होती. कंपनीच्या जागेपर्यंत घेऊन जाणार होती. माझ्या पायडल बोटीच्या आठवणी जाग्या झाल्या आणि मला किंचित हसू आलं. तशीच बोट असेल तर दिवसभर पाय मारले तरी आम्ही इथेच असू. माझ्या मनात हा विचार सुरू असतानाच तो त्याच दिवशीचा बोटवाला आमच्या दिशेने येताना मला दिसला. तोच होता, मी लगेच ओळखलं. त्यांनी मला ओळखलं असणं अशक्य होतं. तो माझ्या जेवढा लक्षात राहिला तेवढी मी त्याच्या लक्षात राहण्याचं कारणच नव्हतं. अशा अनेक टुरिस्टांना तो रोज फिरवून आणत असेल. त्याचा उद्धटपणा किती जण सहन करत असतील. असो, मला त्याच्याशी काय घेणं देणं होतं. मला माझ्या कामाचं कुतूहल जास्ती होतं. बांधून ठेवलेली बोट त्या बोटवाल्यानं सोडवली. ती त्या दिवशीची पायडल बोट नव्हती, इंजिनवाली स्पीडबोट होती. बोटीत त्यांनी बरोबर आणलेलं पेट्रोल टाकलं आणि सर्व सिद्धता झाल्यावर आम्हाला बोटीत चढण्याचा इशारा केला. त्याचं नाव दीपू होतं बहुतेक. केरकर तरी त्याला त्याच नावाने हाका मारत होते. दिप्या, सांभाळून रे. केरकर त्याचा हात घेऊन बोटीत चढले. माझी वेळ आल्यावर बोटीची कड धरून मी अलगद आत चढले. मी चढेपर्यंत तो बोटवाला दीपू माझ्याकडे बघत होता. मी नीट चढल्यावर त्याचा चेहरा काहीसा सैल झाला असं मला उगीचच वाटलं. जणू मला मनातल्या मनात त्यांनी चढण्याचे दहापैकी मार्क दिले असावेत. कुणी कुठे बसावं याचं त्यांनी आम्हाला आमच्या वजनाप्रमाणे मार्गदर्शन केलं आणि आमच्या दिशेने लाईफ जॅकेटं फेटली. जणू समुद्र ओलांडून जाणाऱ्या आमच्या मोठ्या जहाजाचा तो कप्तानच होता. त्याच्या आज्ञेप्रमाणे सर्व झाल्यावर दीपूनं वल्ह मारलं. जरा खोल पाण्यात इंजिन बुडेपर्यंत बोट वल्हवायला लागणार होती. पाण्याच्या त्या चुबुक चुबुक आवाजात केरकर मला माहिती सांगत होते. इथे आत फक्त एस टी जाते मॅडम, पावसाळ्याची तीही बंद होते. मग माणसं येण्या जाण्यासाठी काय करतात? काय करणार, कुणी फारसं येत नाही जात नाही. गव्हर्नमेंटची लॉन्च चालते दिवसातून दोनदा, पण इमर्जन्सीला पेशंट पाठीवर टाकून डोंगर चढून उतरून जातात ही माणसं. कंपनी आता रस्ता करणार आहे. मी ऐकत होते. मला का कुणास ठाऊक आपण रस्ता करून देणाऱ्या पार्टीतले आहोत याचं बरं वाटत होतं. एक प्रकारची सुपिरियॉरिटी अनुभवत होते. आता इथे काय होणार आहे यात आपलाही वाटा असणार आहे ही जाणीव सुखावणारी होती. ये जा नेमकी कशासाठी करावी लागते आणि रस्ता नेमकं काय करतो असे प्रश्न मला तेव्हा पडण्याचं काही कारण नव्हतं. माझ्या कोड्याच्या खेळात रस्ता ही वर जाणारी शिडी होती. निदान तेव्हा तरी मी तसंच समजत होते.
बोट आता खोल पाण्यात आली होती. दीपूंनी इंजिन सुरू केलं आणि त्याच्या धडधड आवाजानं आमचं सर्व संभाषण संपलं. इंजिनातून बाहेर पडणारा धूर आणि पाण्यावरचा किंचित तवंग बघून माझ्या मनात विचार येत होता, हे पाणी, बोटीचा पिसारा फिरलेलं पाणी पिता येईल? पिण्याचं पाणी नसेल जवळ तर हे पाणी ओंजळीत घेऊन मी पिऊ शकेन? हेच तर पाणी पुढे जातं, आपल्या घरच्या नळात येतं, आपण ते पितो. शुद्धीकरण केंद्र आहे मध्ये, त्या विश्वासावर प्यायचं, फार विचार करायचा नाही. आता फक्त एकामागून एक उमलत जाणारे सह्याद्रीचे डोंगर आणि बाजूनं पाणी, पावसाची किंचित भुरभुर. मध्येच दीपू बोट अलगद तिरकी करे आणि पाण्याचे तुषार अंगावर येत. माझ्या चेहऱ्यावर हसू फुटलं. त्या तुषारांनी वातावरणातला सगळा ताण निवला. दीपूची आणि माझी नजरानजर झाली. त्यालाही थोडं हसू आलं. मी या नव्या अनुभवात अगदी गुरफटून गेले होते. माझी सर्व गात्र इंद्रिय व्यापून हा अनुभव आता माझ्या मनाच्या तळात खोल उतरत होता. असेच डोंगर उलगडत राहावेत, निळे जलद भरून यावेत आणि तुषार कणांनी माझी तनू पुलकित होत राहावी. पण कामाचं भान संपलं नव्हतं. हा प्रवास सुंदर खरा, पण आमची कामाची जमीन येणार तरी केव्हा होती? आम्ही आपले त्या अथांग जलाशयात आत आत चाललो आहोत. इंजिनाच्या आवाजात ऐकू येत नव्हतं तेव्हा मी केरकरांना ओरडून विचारलं, आपली जागा कुठे आहे? त्यांनी दोन्हीकडे हात दाखवून काहीतरी म्हटलं. काय? न कळून मी पुन्हा विचारलं. तुम्ही बघताय ती दोन्ही बाजूंची सगळी जागा आपलीच आहे मॅडम, केरकर मोठ्याने म्हणाले. आता मी स्तब्ध झाले. हे सह्याद्रीचे डोंगर, हे विशाल माथे, त्यावरचे चंदेरी धारेसारखे प्रपात, सरळ रेघेत वाहणारे ओहोळ, हे डोंगर उतार, हे सगळं आपलंय? केरकर चेष्टा करतायत का माझी, की मी समजायला चुकलीये? एवढी जमीन कधी कुणाच्या मालकीची असते का? काहीतरीच काय बोलणं. मला ती टॉलस्टॉयची जमीन गोष्ट आठवली. किती जमीन हवी असते आपल्याला, आणि ही केवढी जमीन पसरली आहे, नजरेत मावत नाही. आणि केरकर सांगतायत सगळी जमीन आपलीच आहे. मी हबकले होते. काहीतरी चुकत होतं आणि मला समजत नव्हतं. धन्यवाद. हे पुस्तक मेनका प्रकाशनाने प्रसिद्ध केलं आहे आणि याची सर्व माहिती आपल्याला मेनका प्रकाशनाच्या वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध होईल. या उपक्रमामध्ये सामील करून घेतल्याबद्दल मुग्धाचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांचेही आभार. धन्यवाद.